शेतकरी मित्रांनो, अन्वर शेठचे लहान चिरंजीव शहबाज शेठ आपल्याला ज्या त्यांच्याकडे आदत वासरे आणि बैलजोड्या आलेल्या आहेत त्यांची पूर्ण आपल्याला किमती वगैरे आणि त्यांच्याकडे गॅरंटी वगैरे काय असतो आणि व्यवहार कसा होतो आपल्याला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आपल्या चॅनलला मित्रांनो तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. पाहू शकता मित्रांनो, आज त्यांच्याकडे आदत वासरे पण कामाचे बैल पण दोन दात चार दात असे आलेले आहेत. तर पाहू शकता आपण या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली आहे आणि प्रॉपर दावण असते मित्रांनो. असं काही नाही बाजार हा शनिवारचा असतो. तुम्ही जर मध्ये पण आले ना, मंगळवारी, सोमवारी, बुधवारी कधी पण आले तरी तुम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या जोड्या पाहायला भेटणार आहेत. गॅरंटीच्या जोड्या असतात संपूर्ण. आणि जे आदत वासर असते ते आपल्याला रोख घ्यावं लागतात, बाकीचे कामाचे बैल असतात ते आपल्याला दोन दिवस उधार देऊ शकतात. चला तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण संपूर्ण किमती वगैरे विचारूया आणि यांचे यांच्याकडे व्यवहार कसा होतो आपण संपूर्ण माहिती तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करेल. शैबा शेठ नमस्कार.
नमस्कार विक्की दादा.
आज आपण आदत वासरे आणि कामाचे बैल किती आणलेले आहेत आपण?
आपण टोटल शेहेचाळीस सत्तेचाळीस आणले होते, त्याच्यातून आठ सहा आठ ऐकले, बाकीचे आहे आपले बैल आहे काही आदत वासरे.
बरोबर. विकले गेलेत. बरोबर.
आदत वासरांची गाडी आर वाऱ्या उतरली होती आपली.
बरोबर.
बाकीचे काही आठ चार पाच वासरं बाजार सोडून आडवारी विकवले. आज बाजारात दोन चार बारीक वासरे विकले आदत, त्याच्यानंतर <clears throat> बैल विकवले बाकी.
विकले गेले. आप बरोबर.
आता टोटल शेहेचाळीस मधून चाळीस बैल आपल्या दावणीला आहे.
दावणीला आहेत. तर आपल्या बाजारामध्ये आपल्या दावणीला व्यवहार कसा होतो बाजारात?
व्यवहार बैलांचा व्यवहार तर आपल्याकडं उदार होतो, म्हणजे कामाचे बैल राहिले दहा पाच हजार देऊन हाकलून बी दिले, आठ दिवसात पैसे तर चालतं.
बरोबर. जे कामाचे बैल असतात ते. बरोबर. चालतं.
आणि आता वासरांचा व्यवहार आपण उधार करत नाही, कारण की वासरांची तर गॅरंटी आपण देऊ शकत.
हो, गॅरंटी नसते, कारण आपण गॅरंटी नसते, ते लहान असतात, ते आदत असतात ते.
हा हो,
बरोबर. आणि बरोबर आपली दावण ही नेहमी असते बाजार समितीला. शेतकरी पत्ता शनिवारी पण नाही आला, बाजारी दिवशी पण नाही आला, तरी आठ दिवशी पण आला तरी या ठिकाणी आपल्याला
आडवारे बी आला आणि शनिवार कोणताही वार आला शेतकरी तर इथेच आपली दावणार मार्केट कृषी उत्पन्न बाजार समितीला कंटिन्यू आपली दावण त्यांना इथंच आहे.
कोणते आला दावण असते. बरोबर. आज तुमच्याकडे बरेच आदत वस्त्र दिसतात,
आदत वासरांची गाडी उतरी आपली हप्त्याला उतरलेली आहे.
गाडी उतरलेली. बरोबर. तर हा सिंगल आहे का?
सिंगल या हा साडेआठ महिन्याचा वासरू आहे.
बरोबर. तर काय ऑफर आहे हिचवाली मग? साडेआठ महिन्याचं वासर आहे.
याची आपण सांगायला किंमत सत्तावीस हजार रुपये सांगतोय, बावीस हजार रुपयाला फायनल होईल.
बरोबर. हा बावीस हजार आले.
हा ही जोड पंचावन्न हजार रुपये सांगतोय, पंचेचाळीस हजार रुपयाला एकदम स्वस्त भावात पंचेचाळीस हजार रुपयाला जोड.
आणि जोड आहे का ही पूर्ण? पंचावन्न. पंचावन्न सांगताय मित्रांनो, पंचेचाळीस पर्यंत व्यवहार होणार आहेत. एक नंबर वाद आदत वासर पाहू शकता. पूर्ण आज त्यांची गाडी उतरलेली या ठिकाणी. आपण चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण आदत वासरांच्या किमती वगैरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहेत. ही पण जोड आहे का? का सिंगल सिंगल असं आहे का?
ही जोड हा या जोडीची आपण पासष्ट हजार रुपये किंमत सांगायला किंमत सांगतोय.
काय आहे जोडीचे? बरोबर. आणि
व्यवहारामध्ये आपण कमी जास्त करणार आहे.
बरोबर
साठ हजार रुपये पासष्ट हजार रुपये आपण किंमत सांगतोय.
देऊन देणार आहेत
त्यांना मागणी चालू आहे. एक वासरू मागता त्याच्यातला पंचवीसला किंवा जोडी मागता चाळीस पंचेचाळीसला, आपण देत नाही.
चाळीसला.
पण व्यवहार करून घेणार आहे फक्त शेतकरी गिरेक समोर आला की आपण व्यवहारच करणार आहे.
बरोबर. बरोबर.
हो हा त्याची फायनल किंमत एकोणावीस हजार रुपये.
तर हा बाजूचा काय जोडी पण फायनल एकोणीसशे मध्ये याच्यावाले फायनल येणार.
हजार दोन हजार अजून इकडे तिकडे करून घेऊ.
बरोबर. याचेवाले
तिचे पंचवीस फायनल.
फायनल पंचवीस.
हा
आपल्याकडे जे आदत वासर किती किती महिन्याचे ते?
आदत वासर ही जोडी आहे बारा बारा महिन्याची आहे.
बारा बारा महिन्याची.
तिच्यानंतर हा वासरू जे आहे तो साडेआठ नऊ महिन्याचा हा वासरू आहे.
हो बरोबर. हा
हा वासरू दहा साडे दहा अकरा महिन्याचा वासरू येईल.
महिन्याचा आहे. हा बरोबर. हा सिंगल आहे का आपण?
हा हा चौदा पंधरा महिन्याचा हा बी आदत आहे.
चौदा पंधरा महिने. हा बी आदत आहे. कितीला या ऑफर?
पस्तीस सांगायचे आणि बत्तीस ला फायनल होईल.
कमी जास्त करून घेता आपण.
हो, व्यवहारामध्ये शंभर टक्के होतो.
बरोबर. ही जोडी का मग?
हो, ही जोडी दोन दोन दात दोघं वासरे आहे.
काय ऑफर आहे जोडीचे? दोन दोन दात वासर आहेत.
वासरांचे सांगायचे ऐंशी हजार रुपये. व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होणार.
हे गाड्याला चालू आहेत काय?
गाड्याला नाही, चालू गाडीचा माल आहे.
बरोबर. टांग्याला चालू असेल ते.
हो, शर्तीला.
बरोबर. आणि जोडीचे
ही जोडीची आपण सांगायला किंमत एक्क्याऐंशी हजार रुपये सांगतो.
एक्क्याऐंशी.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार.
कमी जास्त होणार आहेत.
दोघं दोन दोन दात वासरे.
दोन दोन दात येते. बरोबर. मित्रांनो दोन दोन दात ते सांगायचं किंमत सर चॅनल तर आले तर दोन चार हजार रुपये कमी करणार आहेत ते. प्रॉपर दावा नसते, एक नंबर व्यवहार आहे या ठिकाणी.
पंच्याहत्तर हजार रुपये या जोडीची किंमत आहे. चार चार दात आहे. ही गाड्या वकराला एकदम क्लिअर जोडी.
पंच्याहत्तर.
चार चार दात गाड्या वकराला एकदम क्लिअर.
चार चार दात. आणि फायनल मग गाडी वखरला केले आहेत.
हो, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल शंभर.
फायनल किंमत काय शेडीची? होऊ शकतोय, शंभर टक्का होतो. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे, चाळीस हजार रुपयाची फायनल किंमत आहे.
सांगायला चाळीस आहे. फायनल किंमत आहे का डायरेक्ट?
फायनल सांगायला पंचेचाळीस.
बरोबर. या जोडीचे?
त्या जोडीचे आपण सांगायला पंच्याऐंशी हजार रुपये सांगतोय.
हा सांगायला पंच्याऐंशी, एक्क्याऐंशी पर्यंत व्यवहार होणार आहेत.
पंच्याऐंशी सांगायचे, एक्क्याऐंशी देऊन देऊ. आणि गिरेक अजून समोर आला की हजार दोन हजार इकडे तिकडे करून देऊ.
कमी जास्त होणार आहेत. बरोबर. हा सिंगल आहे का?
सिंगल आहे, चाळीसला देऊन देऊ.
काय ऑफर आहे चोली? चाळीसला फायनल द्यायचं.
गाड्या वापरायला एकदम क्लिअर.
त्याच्यात पण हजार एक रुपये कमी करून आहेत.
हो, शंभर टक्के होईल.
बरोबर.
प्रत्येक सौद्यामध्ये करतो आपण.
कमी जास्त करा. ही आपली दावण इकडे आपण.
हो, हे दोघं गा- एकदम वासरं पुऱ्या कामाला बैल चालू आहे.
मित्रांनो एकच नंबर जोडे आणलेले त्यांनी.
दोघं सात एक साधा एक करतात बैल.
फुल गॅरंटी. बरोबर
पुऱ्या कामाची गॅरंटी, बाई माणूस सर्वे सोडू शकता अशी गॅरंटी आपण या वासरांची या बैलांची देणार आहे.
बरोबर. हो हो.
हो, किंमत यांची पंच्याहत्तर हजार रुपये.
किंमत काय मग शेडीची? पंच्याहत्तर हजार रुपये.
व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
बरोबर.
यांची पंच्याऐंशी हजार रुपये.
पंच्याऐंशी हजार रुपये यांच्यावाली.
हे बी सहा सात दात, हे बी व्यवहारामध्ये कमी जास्त होईल.
कमी जास्त होणार आहेत.
हा एकटा घेतला तर तीस हजार रुपयाला आहे.
तीस हजारला एकटा.
हा त्याच्या बाजूचा घेतला तर फायनल पंचवीस हजार रुपयाला आहे फायनल.
बरोबर. हा पंचवीसला आहे फायनल. बरोबर.
करतात पुऱ्या कामाची गॅरंटी.
फुल गॅरंटी एकदम. हे आणि यामधला पंच्याहत्तर हजार रुपयाला.
हे दोघं चार चार दात वासरे. हे बी पंच्याहत्तर हजार रुपयाचे. हे दोघं चार चार आहे. तो सिंगल आहे तिकडचा.
बरोबर. हा एक सिंगल इकडचा.
हा,
बरोबर. आणि हा सेट?
याचे सांगायचे आपण एक वासराचे. हा इकडचा वासरू जे आहे ना दोन दात आहे, त्याचे पस्तीस सांगायचे, बत्तीस हजारला हा होईल.
हो हो. बरं. द्यायचा आहे. बरोबर. हा कामाचा बैल आहे.
हा कामाचा बैल आहे, सत्तावीस हजार रुपयाला हा बैल देऊ.
सत्तावीसला सोडायचा आहे. आणि हा हा पस्तीसला द्यायचा आहे.
हा पस्तीसला देऊ बैल, पस्तीसला फायनल होईल.
बरोबर.
हो,
तर पाहू शकता मित्रांनो आपल्याकडे हे संपूर्ण कामाची गॅरंटी असेल बैल या ठिकाणी आणलेली त्यांनी. हा पण आहे का आपला?
तिकडचा तो आदत वासरू आहे आपला, एकदम स्वस्त दरात आहे आदत, फक्त अठरा हजार रुपयाला आदत.
हा. काय याची किंमत मग? हो, फक्त अठरा हजार रुपयाला आहे मित्रांनो. पाहू शकता. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला असो. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि प्रॉपर दावणी असतात या ठिकाणी. तुम्ही कधी पण या ठिकाणी एक नंबर चांगल्या प्रकारच्या तुम्हाला कामाची गॅरंटी असतात, जोड्या पण भेटेल, आदत वासरं पण भेटेल.
महत्वाची बातमी, एक महिन्यानंतर आपल्या बँगलोर वासरा बँगलोरची गाडी उतरणार आहे आदत वासरांची.
हो, गाडी येणार आहे एक महिन्यानंतर का? बरोबर.
हो, म्हैसूर वासरांची गाडी उतरणार आहे आपल्या एक महिन्यानंतर.
एक महिन्यानंतर. बरोबर.
तर बुकिंग करायची असेल, हो, शंभर टक्के बुकिंग होईल.
ज्यांना यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून करू शकतात, कारण नंतर ऐन टाईमला भेटतात नाही मग.
हो, कारण की एक दीड महिना, दोन महिने, चार सहा महिने झाले आपली बँगलोरची गाडी उतरली नव्हती. आता एक महिन्यात आपली गाडी उतरणार आहे.
उतरली नव्हती, उतरणार आहेत, कारण आता सध्या आदत वाजता येतील शर्यतीचे.
आदत वासरं आता शर्ती चालू झाले, कामं संपले आणि शंभर टक्के आता वासरांची गाडी एक महिन्यात उतरणार आहे आपल्याकडे, बँगलोरची वासर,
बरोबर, आता येतील तेच, संपले आता, येणार आहेत, उतरणार आहे आपल्याला. ज्यांना मित्रांनो जर खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकलेला असतो. आदत वासरांची गाडी येणार आहे म्हैसूर, आपलं म्हैसूरवरून येणार आहे, आपली बँगलोरवरून येणार आहे आपली.
बँगलोर.
एक नंबर आदत वासर राहणार आहे मित्रांनो. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही आता त्यांना फोन करून कॉन्टॅक्ट करू शकता, पाहू शकता आपण. या ज्या जोड्या आहेत या ठिकाणी संपूर्ण कामाची गॅरंटी असेल जोड्या आहेत.
आणि आपण ज्या ज्या किमती सांगितली दादा त्याच्यामध्ये व्यवहारामध्ये शंभर टक्के कमी जास्त होईल.
हो, कमी जास्त होऊन जातात आरामात, जास्त सांगू
किंमत सांगायला आपण थोडी जास्तच सांगतो, कारण की गिरेक समोर आला की व्यवहार करतो, त्याच्यामुळे डायरेक्ट ती परफेक्ट किंमत सांगता येत नाही.
कम व्यवहार करतो. बरोबर, किंमत करावं लागते.
आणि हे बैल आहे, बैलांची किंमत तर करावी लागते, काही गाडी नाही, काही बा ही किंमत सांगितली एवढा एवढं अमाऊंट भरा आणि करा, ते काम नाही.
बरोबर आहे, बरोबर नऊ देऊन घ्या. फायनल किंमत नसते ती, आपण व्यवहार कमी जास्त करू शकतो.
हो, हजार दोन पाच हजाराचा शंभर टक्के व्यवहारामध्ये होईल. प्रत्येक बैलाचा पाच हजाराचा व्यवहारामध्ये कमी जास्त होणार नाही, पण हजार दोन हजार प्रत्येक बैलामध्ये शंभर टक्के होईल.
बरोबर.
हो.
तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी आपल्याला पूर्ण संपूर्ण माहिती सांगितली आहे, जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत, आदत वासरांच्या बी किमती सांगितल्यात. प्रॉपर दावा नसते, एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो. जे कामाच्या जोड्या असतील ते आपल्याला कॅश घ्यावा, आपलं उधार पण असतील, आणि जे आदत वासरे असेल मित्रांनो ते आपल्याला कॅश घ्यावा लागतात. तर कारण मित्रांनो कामाची जोडी ही गॅरंटीची असते म्हणून आपल्याला ते उधार पण देतात. जोड्यांच्या किमती वगैरे आपल्याला सांगितल्यात. तर सेट आपला नाव आणि नंबर सांगा बरं.
माझं नाव शहबाज खान, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस छत्तीस एकोणऐंशी.
बरोबर, मी
लागल्यास तरच कम संपर्क करा, हां, विनाकारण फोन करू नका, कारण की याच्यामध्ये जो मेन गिऱ्हाईक असतो ना त्याच्याशी संपर्क होत नाही.
संपर्क साधा, विनाकारण फोन करू नका, कारण कोणी गाडीवर असतं, कोणी कामात असतं. हां, होत नाही दुसऱ्यांमुळे असंच फोन.
त्याला काय वाटतं की हे फक्त सहज म्हणून ढापरे आहे बा, तसं काही नाही आहे.
बरोबर बरोबर बरोबर, जे आहेत आणि देतो.
इथं जी किंमत सांगितली त्याच किंमत आम्ही म्हणजे आम्ही देतो, इथं काही फसवणूकचं काम नाही आहे.
बरोबर, आपले बरेच व्यवहार पाहतात शेतकरी लोक,
हां, आणि रिकामे फोन करू नये, याच्यामुळे चांगल्याचाही नुकसान होतो.
करू नये भो, का बरं चांगलेचही माणूस फोन उचलत नाहीत.
हो,
बरोबर आहे. तर मित्रांनो ज्यांना घ्यायचं असेल त्यांनीच फोन करा, विनाकारण फोन करा, कारण मित्रांनो बरेच फोन येतात, मोठे व्यापारी आहेत ते, त्यांना म्हणजे आपण कमीत कमी आठ नऊ चॅनलला आपण व्हिडिओ टाकतो त्यांचे, त्यामुळे त्यांना डेली फोन येत असतात. पण तुम्हाला जर घ्यायचं असेल तर फोन करा, कारण कोणी कामात असतं, कोणी काही टेन्शनमध्ये असतं, तर डायरेक्ट तुम्ही फोन करू नका. घ्यायचं असेल तर तुम्ही ते फोन करा आणि डायरेक्ट सांगा की आम्ही, आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तुम्ही डायरेक्ट इथं या बाजारामध्ये
तुम्ही मी प्रत्येक व्हिडिओमध्ये एक दोन व्हिडिओमध्ये सोडून एक दोन व्हिडिओ सोडून मी लोकेशन सांगत असतो, तर प्रत्येक व्हिडिओ लोकेशन पाहा ना तुम्ही, तर लोकेशन फोटो टाका बुवा आणि लोकेशन सांगा, परत परत आम्हाला ते सांगायला भागत नाही.
सांगत असतो. बरोबर बरोबर बरोबर, या ठिकाणी या, सांगायला भागत नाही, तुम्ही डायरेक्ट चाळीसगावला या बाजारामध्ये या.
हां, लोकेशन म्हणजे आपला जळगाव जिल्हा आहे, तालुका चाळीसगाव आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती चाळीसगाव.
बरोबर, चाळीसगाव
कधी या, मार्केटलाच असते, घरी काही बैल नसतात आपले, मार्केटलाच प्रत्येक कोणत्याही दिवशी आले तर मार्केटलाच बैल आहे आपले.
मध्ये या, गरीब नसतात, कोणत्याही दिवशी भेटतील म्हणजे भेटतील तुम्हाला आपण.
हो, आपली सोमवारी मंगळवारी बु सोमवारी रात्री गाडी उतरते, मग सोमवार नंतर कधी या, सोमवार रविवार सोडून कोणत्याही वारी आले तर तुम्हाला बैल इथं दिसतील.
बरोबर बरोबर, ज्यांना जरा वर किडीला पाहिजे वर किडीला पण आपली दावा नसते.
वरखेडीला असते, धुळ्याला असते, चोपड्याला असते.
बरोबर, कधी पण कधी पण भेटेल आपल्याला.
हो, चाळीसगाव, वरखेडी, चोपडा, धुळे चारी बाजारला आपली दावण अवेलेबल असते.
धुळे दावा नसते, अवेलेबल असते.
हो.
बरोबर. तर मित्रांनो त्यांनी आपल्याला पुरेपूर माहिती सांगितली. तर जर कोणाला खरेदी करायची असेल तर आपण नंबर टाकलेला असतो, तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण घेऊ शकता.